सोलापुरात महर्षी मार्कंडेय महामुनींची भव्य प्रतिमा साकारण्यात आली आहे. मोझाईक आर्ट पद्धतीने साकारलेल्या या कलाकृतीचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्याची शक्यता वर्तवली जातीये.
सोलापुरातील कुचन हायस्कूल मैदानावर पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महर्षी मार्कंडेय महामुनी यांची भव्य प्रतिमा साकारण्यात आली आहे. 160 बाय 260 फूट अशी 1 एकर जागेत मोझॅक आर्ट पद्धतीने ही कलाकृती साकारली गेली आहे. पद्मशाली युवजन संगमच्या वतीने हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. चित्रकार विपुल मिरजकर आणि त्यांच्या टीमने 22 दिवसांच्या अथक परिश्रमानंतर ही भव्य कलाकृती पूर्ण केली आहे. या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कलाकृतीबाबत चित्रकारांनी केलेल्या मेहनतीचा उलगडा केलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
नारळी पौर्णिमेनिमित्त जे आपण मार्कंडेय महाराजांची जी प्रतिमा आपण साकारलेली आहे, त्यामध्ये आम्ही 125 ते 150 ब्रास इतकी खडी आम्ही त्यामध्ये यूज केलेला आहे. तर त्यामध्ये 300 लिटरची आम्ही कलर यूज केलेला आहे. यासाठी 5 कलाकारांनी आम्ही मेहनत घेऊन ही प्रतिमा साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यासाठी आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी पण अर्ज दिलेला आहे. यामध्ये श्रीनिवास संगाभाऊ यांनी आणि महेश जिंदाल सर यांनी दोघांनी यांचा संकल्पना ही आहे की मला 16 जुलैला त्यांनी मला पहिल्यांदा भेट दिली होती की याच्याबद्दल मला संकल्पना सांगितली होती की आपल्याला एक विश्वविक्रम करायचा आहे आणि आपल्याला पूर्ण पद्मशाली समाज एकत्र आणायचा आहे, असं त्यांचं एक संकल्पना होती. मला त्यांनी संकल्पना सांगितली होती.
किती दिवस लागले?
मला हे साकारण्यासाठी 22 दिवस इतका लागलेला आहे.